नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स या हेडखालील बी एस सी प्रथम वर्ष प्रथम सत्राच्या मराठी विषयातील भाषा विज्ञान किंवा भाषा अभ्यास या घटकातील बहुपर्यायी प्रश्नांच्या भाग दोनमध्ये तुमचे स्वागत. या सर्व प्रश्नांचा अभ्यास भाषा अभ्यासकांसाठी आणि स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. प्रश्न, वाक्यातील शब्दांचा योग्य अर्थ कशामुळे स्पष्ट होतो? ए. शब्दांच्या उच्चारामुळे, बी. अर्थविन्यासामुळे, सी. वाक्यरचनेमुळे, डी. व्याकरणामुळे. पाहूया अचूक उत्तर. अचूक उत्तर आहे बी. अर्थविन्यासामुळे. पुढचा प्रश्न, अर्थविन्यासाचा उपयोग कोणत्या घटकात होतो? ए. शब्द आणि वाक्यांचा अर्थ लावणे, बी. शब्दांची संज्ञा मांडणे, सी. फक्त उच्चार करणे, डी. वाक्यांची रचना करणे. अचूक उत्तर आहे ए. शब्द आणि वाक्यांचा अर्थ लावणे. पुढचा प्रश्न, अर्थविन्यासाच्या अभ्यासामुळे भाषेत कोणता फायदा होतो? ए. वाक्ये मोठी होतात, बी. संवाद स्पष्ट, अचूक आणि समर्पक होतो, सी. ध्वनींची सुधारणा होते, डी. फक्त व्याकरण शुद्ध होते. अचूक उत्तर आहे पर्याय बी. संवाद स्पष्ट, अचूक आणि समर्पक होतो. पुढचा प्रश्न, अर्थविन्यासाचा अभ्यास न केल्यास काय होते? ए. शब्दांचे उच्चार सुधारले जातात, बी. वाक्यांचा आणि शब्दांचा अर्थ गोंधळात पडतो, सी. शब्दांची रचना कळते, डी. वाक्ये अधिक आकर्षक होतात. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी. अर्थविन्यासाचा अभ्यास न केल्यास वाक्यांचा आणि शब्दांचा अर्थ गोंधळात पडतो. पुढचा प्रश्न, ऐतिहासिक भाषाविज्ञान म्हणजे काय? ए. भाषेच्या व्याकरणाचा अभ्यास, बी. भाषांच्या ऐतिहासिक विकासाचा आणि बदलांचा अभ्यास, सी. शब्दांच्या अर्थाचा अभ्यास, डी. ध्वनींचा अभ्यास. आणि अचूक उत्तर आहे बी. भाषांच्या ऐतिहासिक विकासाचा आणि बदलांचा अभ्यास म्हणजे ऐतिहासिक भाषाविज्ञान. पुढे जाऊ. ऐतिहासिक भाषाविज्ञानाच्या अभ्यासात कोणत्या गोष्टींचा समावेश होतो? ए. फक्त आधुनिक भाषांचं अलेखन, बी. ते अलेखन नाही आलेखन वाचा त्याला, बी. भाषांचे ऐतिहासिक बदल, उत्पत्ती आणि विकास, सी. फक्त शब्दसंग्रह, डी. फक्त व्याकरण. आणि अचूक उत्तर आहे बी. भाषांचे ऐतिहासिक बदल, उत्पत्ती आणि विकास. पुढे जाऊ. भाषा कुटुंब म्हणजे काय? ए.
एकाच भाषेची विविध रूपे, बी. एकाच मूळ भाषेतून उद्भवलेल्या विविध भाषांचे समूह, सी. भिन्न भाषांच्या एकत्रित वापराचे क्षेत्र, डी. विविध भाषांचे लघुरूप. अचूक उत्तर आहे पर्याय बी, एकाच मूळ भाषेतून उद्भवलेल्या विविध भाषांचे समूह म्हणजे भाषा कुटुंब. भाषा बदलाच्या कारणांचा अभ्यास कोणत्या अंगात केला जातो? ए. ऐतिहासिक भाषाविज्ञान, बी. आधुनिक भाषाविज्ञान, सी. व्याकरणशास्त्र, डी. ध्वनिशास्त्र. अचूक उत्तर आहे ऐतिहासिक भाषाविज्ञान, पर्याय ए. भाषांच्या बदलाच्या कारणांचा अभ्यास ऐतिहासिक भाषाविज्ञानात केला जातो. पुढचा प्रश्न, भाषा बदलांचा अभ्यास कशामुळे महत्त्वाचा आहे? ए. भाषेतील नवीन शब्दांची निर्मिती, बी. भाषेच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक विकासाची माहिती मिळवण्यासाठी, सी. फक्त भाषेतील उच्चार सुधारण्यासाठी, डी. शब्दांचे अर्थ बदलण्यासाठी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, भाषेच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक विकासाची माहिती मिळवण्यासाठी. पुढचा प्रश्न, समानार्थक शब्द आणि विरुद्धार्थक शब्द यातील फरक काय आहे? ए. समानार्थक शब्द एकाच अर्थाचे असतात, बी. समानार्थक शब्द समान अर्थाचे असतात तर विरुद्धार्थक शब्द विपरीत अर्थाचे असतात, सी. समानार्थक शब्द वाचनाच्या प्रकारावर आधारित असतात, डी. विरुद्धार्थक शब्द एकाच भाषेतील असतात. अचूक उत्तर आहे पर्याय बी, समानार्थक शब्द समान अर्थाचे असतात तर विरुद्धार्थक शब्द विपरीत अर्थाचे असतात. पुढचा प्रश्न, भाषा बदलाच्या ऐतिहासिक प्रक्रियेतील प्रमुख घटक कोणते आहेत? ए. फक्त शब्दसंग्रहातील बदल, बी. व्याकरणातील बदल, सी. शब्दसंग्रह, व्याकरण आणि ध्वनींच्या बदलांचा समावेश, डी. उच्चारातील बदल. अचूक उत्तर आहे पर्याय सी, शब्दसंग्रह, व्याकरण आणि ध्वनींच्या बदलांचा समावेश. पुढचा प्रश्न, भाषेचा विकास म्हणजे काय? ए. नवीन शब्दांचा समावेश, बी. व्याकरणाची सुधारणा, सी. भाषेतील बदल सुधारणे आणि विस्तार, डी. शब्दांचे अर्थ बदलणे. अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषेतील बदल, सुधारणा आणि विस्तार. भाषिक उत्पत्तीचा अभ्यास कोणत्या अंगात केला जातो? ए. ऐतिहासिक भाषाविज्ञान, बी. आधुनिक भाषाविज्ञान, सी. भाषाशास्त्र, डी. व्याकरण. अचूक उत्तर आहे पर्याय ए, ऐतिहासिक भाषाविज्ञान. पुढचा प्रश्न, भाषेचा सांस्कृतिक संदर्भ म्हणजे काय? ए. फक्त भाषिक इतिहास, बी. भाषेच्या वापराशी संबंधित सांस्कृतिक आणि सामाजिक घटक, सी. फक्त साहित्यिक वापर, डी. आधुनिक भाषेचा संदर्भ.
याचं उत्तर आहे पर्याय बी, भाषेच्या वापराशी संबंधित सांस्कृतिक आणि सामाजिक घटक म्हणजे भाषेचा सांस्कृतिक संदर्भ. पुढचा प्रश्न, वर्णनात्मक भाषा विज्ञान म्हणजे काय? ए. भाषेच्या ऐतिहासिक बदलांचा अभ्यास. बी. भाषेतील अर्थविन्यासाचा अभ्यास. सी. भाषेच्या सध्याच्या स्थितीचे विश्लेषण आणि वर्णन. डी. ध्वनिशास्त्राचा अभ्यास. अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषेच्या सध्याच्या स्थितीचे विश्लेषण आणि वर्णन म्हणजे वर्णनात्मक भाषा विज्ञान होय. वर्णनात्मक भाषा विज्ञानाचा मुख्य उद्दिष्ट काय आहे? ए. भाषेच्या इतिहासाचा अभ्यास. बी. भाषेच्या सध्याच्या रूपांचा आणि संरचनेचा अचूक वर्णन. सी. भाषेतील शब्दसंग्रह बदलवणे. डी. भाषेच्या सांस्कृतिक संदर्भाचा अभ्यास. याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, भाषेच्या सध्याच्या रूपांचा आणि संरचनेचे अचूक वर्णन करणे म्हणजे वर्णनात्मक भाषा विज्ञानाचे उद्दिष्ट होय. वर्णनात्मक भाषा विज्ञान कोणत्या घटकांचा समावेश आहे विज्ञानात? ए. फक्त ऐतिहासिक भाषाशास्त्राचा. बी. फक्त ध्वनिशास्त्राचा. सी. शब्दरचना, वाक्यरचना आणि ध्वनिशास्त्राचा. डी. फक्त व्याकरणाचा. याचं उत्तर आहे पर्याय सी, शब्दरचना, वाक्यरचना आणि ध्वनिशास्त्र या सर्व घटकांचा समावेश वर्णनात्मक भाषाविज्ञानात होतो. वर्णनात्मक विधी म्हणजे काय? ए. भाषेतील ऐतिहासिक बदलांचा अभ्यास. बी. भाषेतील विविध घटकांचे सध्याचे विश्लेषण आणि वर्णन. सी. भाषेच्या सांस्कृतिक संदर्भाचा अभ्यास. डी. भाषेच्या मुळांचा शोध. अचूक उत्तर आहे पर्याय बी, भाषेतील विविध घटकांचे सध्याचे विश्लेषण आणि वर्णन म्हणजे वर्णनात्मक विधी होय. पुढे जाऊ. वर्णनात्मक भाषा विज्ञानाचे उपयोग कशासाठी होतात? ए. फक्त साहित्यिक लेखनासाठी. बी. ऐतिहासिक भाषाशास्त्राच्या अभ्यासासाठी. सी. भाषेच्या व्यावहारिक वापराचे अचूक वर्णन आणि विश्लेषण करण्यासाठी. डी. ध्वनिशास्त्राच्या अभ्यासासाठी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषेच्या व्यावहारिक वापराचे अचूक वर्णन आणि विश्लेषण करण्यासाठी वर्णनात्मक भाषा विज्ञानाचा उपयोग होतो. पुढे, वर्णनात्मक भाषा विज्ञानाच्या अभ्यासात कोणती पद्धत वापरली जाते? ए. ऐतिहासिक पद्धत. बी. तास तास निरीक्षण आणि विश्लेषण. सी. तर्कशास्त्र. डी. साहित्यिक विश्लेषण. आणि याचा अचूक उत्तर आहे पर्याय बी, तास तास निरीक्षण आणि विश्लेषण. पुढे जाऊ. वर्णनात्मक डाटाबेस म्हणजे काय? ए.
भाषेच्या ऐतिहासिक माहितीचा संग्रह. बी. भाषेतील सध्याच्या घटकांचे तक्ते आणि विश्लेषण. सी. शब्दसंग्रहाची सूची. डी. ध्वनिशास्त्राचे तक्ते. आणि याचं अचूक उत्तर आहे भाषेतील सध्याच्या घटकांचे तक्ते आणि विश्लेषण म्हणजे वर्णनात्मक डाटाबेस. पुढे जाऊ. वर्णनात्मक भाषा विज्ञानाच्या अभ्यासात पॅटर्न्स म्हणजे काय? ए. भाषा बदलाच्या प्रक्रिया. बी. भाषेतील सामान्य संरचना आणि नियम. सी. भाषेच्या सांस्कृतिक लक्षणे. डी. ऐतिहासिक वापराचे स्वरूप. अचूक उत्तर आहे पर्याय बी, भाषेतील सामान्य संरचना आणि नियम याला वर्णनात्मक भाषा विज्ञानाच्या अभ्यासात पॅटर्न्स असे म्हणतात. पुढे जाऊ. तुलनात्मक भाषा विज्ञान म्हणजे काय? ए. भाषेच्या सध्याच्या स्थितीचे वर्णन. बी. विविध भाषांच्या समानता आणि भिन्नता यांचा अभ्यास. सी. भाषेच्या ऐतिहासिक विकासाचा अभ्यास. डी. शब्दसंग्रहाचा अभ्यास. अचूक उत्तर आहे पर्याय बी, विशेष विविध भाषांच्या समानता आणि भिन्नतेचा अभ्यास म्हणजे तुलनात्मक भाषा विज्ञान. पुढे जाऊ. तुलनात्मक भाषा विज्ञानाचा मुख्य उद्देश काय आहे? ए. विविध भाषांच्या संरचनेतील समानता आणि भिन्नता स्पष्ट करणे. बी. एका विशिष्ट भाषेच्या इतिहासाचा अभ्यास करणे. सी. भाषेतील ध्वनिशास्त्राचा अभ्यास करणे. डी. साहित्यिक शैलीचा अभ्यास करणे. अचूक उत्तर आहे पर्याय ए, विविध भाषांच्या संरचनेतील समानता आणि भिन्नता स्पष्ट करणे. पुढचा प्रश्न, भाषा कुटुंब म्हणजे काय? ए. एकाच भाषेचे विविध रूपे. बी. एकच एकाच मूळ भाषेतून उद्भवलेल्या विविध भाषांचे समूह. सी. भिन्न भाषांच्या एकत्रित वापराचे क्षेत्र. डी. विविध भाषांचे लघुरूप. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, एकाच मूळ भाषेतून उद्भवलेल्या विविध भाषांचे समूह म्हणजे भाषा कुटुंब. पुढचा प्रश्न, तुलनात्मक भाषा विज्ञानात समानार्थक भाषा म्हणजे काय? ए. भाषिक प्रणालीत समान ढाचे किंवा संरचना असणे. पर्याय बी. फक्त समान शब्दांचा वापर. पर्याय सी. एकाच भाषेतील विविध रूपे. पर्याय डी. शब्दार्थातील समानता. पाहूया अचूक उत्तर. अचूक उत्तर आहे पर्याय ए, भाषिक प्रणालीमध्ये समान ढाचे किंवा संरचना असणे म्हणजे समानार्थक भाषा. तुलनात्मक भाषा विज्ञानाच्या अभ्यासात कोणत्या पद्धती वापरल्या जातात? पर्याय ए. फक्त ऐतिहासिक पद्धत. पर्याय बी. संरचनात्मक आणि तुलनात्मक पद्धती. पर्याय सी. साहित्यिक पद्धत. पर्याय डी. ध्वनिशास्त्रीय पद्धत. अचूक उत्तर आहे पर्याय बी, संरचनात्मक आणि तुलनात्मक पद्धती.
पुढचा प्रश्न, भाषिक समानता आणि भिन्नतेचा अभ्यास कशासाठी महत्त्वाचा आहे? पर्याय ए फक्त एकाच भाषेचा अभ्यास करण्यासाठी, पर्याय बी भाषिक विकास, उत्पत्ती आणि भाषिक बदलांचे विश्लेषण करण्यासाठी, पर्याय सी शब्दसंग्रह सुधारण्यासाठी, पर्याय डी साहित्यिक लेखनासाठी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी भाषिक विकास, उत्पत्ती आणि भाषिक बदलांचे विश्लेषण करण्यासाठी. पुढचा प्रश्न, भाषेची उत्पत्ती याचा अभ्यास कोणत्या अंगात केला जातो? ए वर्णनात्मक भाषाविज्ञानात, बी ऐतिहासिक भाषाविज्ञानात, सी तुलनात्मक भाषाविज्ञानात, डी व्याकरणशास्त्रात. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय सी तुलनात्मक भाषाविज्ञानामध्ये. पुढचा प्रश्न, भाषिक ऐतिहासिक विकासाचा अभ्यास कोणत्या अंगात केला जातो? ए तुलनात्मक भाषाविज्ञान, बी वर्णनात्मक भाषाविज्ञान, सी ध्वनिशास्त्र, डी शब्दसंग्रहशास्त्र. आणि अचूक उत्तर आहे ए तुलनात्मक भाषाविज्ञान. मित्रांनो, या सर्व बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करा. या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना पाठवा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही सबस्क्राईब करण्यासाठी विनंती करा. धन्यवाद.